राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार प्राप्त गुरववाडीच्या सरपंच सौ.लक्ष्मी म्हाळप्पा पुजारी यांचा सन्मान. स्वराज्य सरपंच सेवा संघ, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार सोलापूर जिल्ह्यातून एकमेव अक्कलकोट तालुक्यातील गुरववाडी या ग्रामपंचायतीच्या विद्यमान महिला सरपंच सौ.लक्ष्मी म्हाळप्पा पुजारी यांना प्रदान करण्यात आला आहे. या गौरवामुळे संपूर्ण तालुक्याचा अभिमान वाढला आहे. या उल्लेखनीय यशाबद्दल तीर्थक्षेत्र अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ देवस्थानचे चेअरमन सन्माननीय महेशजी इंगळे यांच्या शुभ हस्ते सौ.लक्ष्मी म्हाळप्पा पुजारी तसेच गावचे विकासरत्न म्हाळप्पा पुजारी यांचा स्वामींचे कृपावस्त्र व प्रसाद देऊन सत्कार करण्यात आला. सदर प्रसंगी राजाराम विजापुरे, विजय मोती, पत्रकार राजेश जगताप, सिद्धार्थ भडकुंबे आदी मान्यवर उपस्थित होते. राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार मिळाल्याबद्दल सौ.लक्ष्मी म्हाळप्पा पुजारी यांच्या कार्याचे सर्व स्तरातून कौतुक होत असून ग्रामविकासासाठी त्यांच्या पुढाकाराचे सर्वत्र अभिनंदन व्यक्त केले जात आहे. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Akkalkot.